Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहरात लोकसभेची निवडणूक मतदान पेटीच्या गोंधळाला धरून पार पडली. सकाळी सुरुवातीला केनारखेडे हायस्कूलमध्ये एका बूथवरती जवळजवळ 20 ते 25 मिनिटं मतदानाची ईव्हीएम मशीन ही बंद होती. पहाटेच्या वेळी मतदार आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावण्यास आले असता त्यांना सुरुवातीला बूथवरती सर्वपक्षीय प्रतिनिधी म्हणजेच पोलिंग एजंट वेळेवर न आल्यामुळे ही ईव्हीएम मशीन 20 ते 25 मिनिटे बंद होती. यानंतर सुरळीतपणे ही मशीन सुरू केल्यानंतर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. परंतु या 20 ते 25 मिनिटाच्या कालावधीमध्ये अनेक मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावू शकले असते, अशा प्रतिक्रिया यावेळी मतदारांकडून मिळाल्या.
मशीन चालू नहीं हो रहा था उनका 15-20 20 मिनट करीब.
कितना मिनट बंद था वो मशीन? 20 मिनट का. क्या लगता है, 20 मिनट कितना मतदान हो सकता है?
हो सकता है कितना भी, 10-15 भी हो सकता है.
भुसावळ शहरातील यादी भाग क्रमांक 24 मधील गौसिया नगर आणि परिसरातील मतदारांना बीएलओच्या माध्यमातून वोटर स्लिप या वाटप करण्यात आलेल्या होत्या. यावर मतदान केंद्र हाजी अजीज पहेलवान गर्ल्स उर्दू हायस्कूल हे मतदान केंद्र दिलेले होते. मात्र सोमवारी रात्री 9 वाजेच्या दरम्यान बीएलओनी या भागात जाऊन मतदारांना उसामा उर्दू हायस्कूलमध्ये आपले मतदान होणार असल्याचे तोंडी निरोप दिले. त्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ उडाला. शासनाकडून दिल्या गेलेल्या वोटर स्लिपवर हाजी अजीज पहलवान गर्ल्स उर्दू हायस्कूल, दक्षिणेकडील पूर्व पश्चिम इमारत, पूर्वेकडील खोली क्रमांक 1 असा उल्लेख होता. मात्र या भागातील काही प्रतिष्ठित नागरिकांना बीएलओनी या शाळेऐवजी आपण उसामा उर्दू शाळेतील मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे असे तोंडी निरोप दिल्याने मतदारांचा चांगलाच गोंधळ उडाला. त्याचबरोबर भुसावळ येथील तुस झोपे शाळेमध्ये ॲडव्होकेट शकुंतला अशोक चौधरी या मतदान करण्यास गेल्या असता त्यांचे मतदान हे आधीच झाले असल्याचे कळाले. कोणीतरी अज्ञात स्त्री सकाळी शकुंतला चौधरी यांच्या नावावर मतदान करून गेलेली होती. त्यामुळे या बूथवरती काही वेळ वाद निर्माण झाला होता. गेल्या 3 गत निवडणुकांपासून हा प्रकार घडत असल्याची खंत चौधरी परिवाराने IBN news महाराष्ट्राकडे बोलताना व्यक्त केली आहे.
आज लोकसभेची निवडणूक या ठिकाणी भुसावळ शहरात पार करून झालेली आहे. काही ठिकाणी 30 मिनिटं ठिकाणी बूथ सुरू झालेले आहे, तर काही ठिकाणी आपलं ज्या मतदानाचा नंबर होता या ठिकाणी वेगळाच या ठिकाणी कोणतरी मतदान करून गेलेला आहे, असा प्रकार ठिकाणी घडलेला आहे. या ठिकाणी वकील मॅडम आहेत, मला सांगा नेमका काय प्रकार घडलेला होता?
माझं मतदान आधीच झालेलं होतं. माझ्या नावावरती म्हणजे आधीच मतदान केलेलं होतं. हे तिसऱ्यांदा घडलेलं आहे.
म्हणजे याच्या आधी पण झालेलं आहे?
याच्या आधी पण झालं, दोन वेळा झालेलं आहे, हे तिसऱ्यांदा झालं.
बरं, आता कसं झालं तुमचं मतदान?
75-80 मतदान त्यांनी पेपरवर करून
पेपर करून घेतलं.
Ballot paper.
काय वाटतं तुम्हाला, एक आईचं मतदान दुसरीकडे जाऊन आलं, काही तक्रार तुम्ही वरती केली नाही त्याच्याबद्दल?
त्याबद्दल आम्ही आता तक्रार केलेली इथे, पण आधी म्हणजे माझ्या आई दुर्लक्ष करत होती की, पण आता आम्ही केलेली कंप्लेंट.
आणि त्यानुसार पुन्हा बॅलेट पेपरवर त्यांनी मतदान केलेलं आहे.
बॅलेट पेपरवरती. पण तुम्ही त्यांना बोलले नाही का की बा आमचं मतदान कोण करून गेलं असं?
ते बोलले, त्या असे बोलले की तुमच्या नावाचे म्हणजे तुमचे जे हे आहे आयडेंटिटी कार्ड आहे, असे दोन आयडेंटिटी कार्ड आहे म्हणजे याच नावाचे इलेक्शन आयडेंटिटी कार्ड, आणि त्यामुळे ती व्यक्ती घेऊन आधी करून घेतलं, तर आम्ही काहीच करू शकत नाही. यापुढे तुम्ही तसं नवे आता पुढच्या वेळेस इलेक्शन होण्याच्या आधी तसं त्या तिथे कंप्लेंट द्या की या नावाचे दोन कार्ड आहे आणि त्याप्रमाणे त्या दुरुस्ती करण्यात येईल आमच्या इथे.
एकाच नंबरचे
एकाच नंबरचे दोन कार्ड.
एकाच नावाचे एकाच नंबरचे दोन आहे.
दोन कार्ड तयार.
नंबरचे, नावाचे नाही.
नंबरचे पण आणि नावाचे नंबरचे पण आणि नाव पण.
नावाचे पण. नावाचे पण, नावाचे पण.
मला सांगा निलेश जी, काय वाटतं तुम्हाला हा सर्व, योगेशजी, काय वाटतं हा सर्व प्रकार?
हा डुप्लिकेट मतदानांचा प्रकार आहे आणि इथे वारंवार दरवर्षी पंचवार्षिक नगरपालिकेला, लोकसभेला आणि विधानसभेला असा घोळ होत राहतो. इथे जे उमेदवार राहतात त्यांना डावलून इथे डुप्लिकेट मतदान दरवर्षी 500 ते 1000 लोकांचं केलं जातं आणि त्या अनुषंगाने हे लोक निवडून येतात. इथे जे स्थानिक नगरसेवक आहे हे हमेशा निवडून येतात डुप्लिकेट मतांच्या सहाऱ्यांवर, तर हे बंद व्हायला पाहिजे. आज सकाळीच जर या व्यक्तीच्या नावावर दुसरं जण मतदान करून आला आणि ते जिवंत असताना व्यक्ती यांच्या नावावर दुसरा व्यक्ती मतदान करतोय, याचा अर्थ काय? हा म्हणजे हा घोळ आहे की नाही? आणि यांच्यासोबत हमेशा हे तिसऱ्यांदा चौथ्यांदा झालेलं आहे.
दरवर्षी मध्ये गेल्यावर तुम्हाला काय माहिती, मध्ये गेल्यावर तर काय विषय?
मध्ये गेल्यावर हे जेव्हा व्यक्ती उभे होते तिथे आम्ही मतदान करायला आलोय, पण त्यांच्या नावावर पहिलेच फोटोवर डॅश मारली होती आणि त्यांच्या नावापुढे लिहिलं होतं की यांनी मतदान करून गेले, पण त्यांच्या बोटाला शाई नसताना हे मतदान कसं काय करू शकता? दुसऱ्या व्यक्ती यांच्या नावावर मतदान करू जातोय, मग यांना जो होणारा त्रास आहे जे
स्थानिक अधिकारी तुम्हाला काय बोलला?
स्थानिक अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केलेली व मतदान झालेलं आहे. म्हणजे याच्यात जे स्थानिक केंद्र जे आहे मतदान करणारे यांचं आणि जे स्थानिक जे कोणी नगरसेवक असतील यांचं साटलोटं आहे.
वागणूकबद्दल काय म्हणणार?
वागणूक यांनी एकदम म्हणजे मानाने म्हणजे एकदम उद्धट भाषा यूज केली त्यांनी आमच्यावर, तर त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो की एक प्रतिष्ठित व्यक्ती जे आहे, शिक्षक लोक आहे आज मतदान केंद्रावर, आणि ते अशी भाषा करतात आमच्या साधारण व्यक्तींसोबत, तर ते चुकीचं आहे.
आपण पाहू शकतो आणि की आज लोकसभेची निवडणूक पार पडते. एकाच नावाचं आणि एकाच नंबरच्या ठिकाणी मतदानचं कार्ड या ठिकाणी निघालेलं आहे आणि या कार्डावर गेल्या 3 वर्षापासून दुसऱ्याच व्यक्ती ठिकाणी मतदान करून जातो आणि आज प्रकार सुद्धा पुन्हा या ठिकाणी घडलेला आहे. त्यामुळे या बूथवरती, या तुसुबे शाळेच्या बूथवरती या ठिकाणी हा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. त्यामुळे सचिन सह विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.
भुसावळसह ग्रामीण भागात सुद्धा लोकसभेचे मतदान शांततेत यशस्वीरित्या पार पडले. यातच कंडारी गावामध्ये पहाटेपासूनच नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गर्दीही केलेली होती. यामध्ये एक विशेष बाब म्हणजे कंडारी गावामध्ये आजच्या तारखेला एका कुटुंबात दुसऱ्या गावी लग्न होते. त्यामुळे या लग्नाला गावातील संपूर्ण निमंत्रित व्यक्ती आपल्या मतदानाचा हक्क बजावून लग्नाला उपस्थित झाले. या लग्नाच्या बसगाडीमधील जवळजवळ 50 बायकांनी आपला सर्वप्रथम मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला होता. याची संपूर्ण माहिती आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी घेतली असता यावेळी वऱ्हाडी मंडळींनी IBN news महाराष्ट्राकडे आपल्या प्रतिक्रिया मांडल्या.
शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी होऊन राहिलेली आहे. आज कंडारी गावामध्ये या ठिकाणी लग्न सुद्धा आहे, लग्नाची सराई सुद्धा या ठिकाणी जाऊन राहिलेली आहे. पूर्ण वऱ्हाड या गाडीमध्ये बसलेलं आहे. हे वऱ्हाड संपूर्ण कंडारी गावामध्ये मतदान करून निघत आहे. मला सांगा, सकाळी तुम्ही मतदान किती वाजता करायला गेले होते?
8 वाजता.
8 वाजता मतदान करून निघाले.
हो, लग्नाला जायचं आहे तर मतदान करून संधी झाले.
क्या बात आहे. तुम्ही मतदान केलं का? तुम्ही मतदान केलं का? आपण बघू शकतो की संपूर्ण मतदान करून निघालेलं आहे. तुम्ही मतदान केलं का ताई? तुम्ही केलं का? आपण मतदान केलं? आपण बघू शकतो त्या ठिकाणी संपूर्ण महिला मंडळ या ठिकाणी बसलेलं आहे आणि सर्वांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजवत या लग्नाला निघालेलं आपण बघा या ठिकाणी बघत आहे. कॅमेरा सचिन सह विशाल सुरेश, IBN Maharashtra, Bhusawal.
जवळजवळ महिनाभर चाललेल्या या लोकसभेच्या प्रचार तोफांचा झंझावात थांबल्यानंतर दिनांक 23 एप्रिल रोजी भुसावळ शहरातील प्रत्येक स्त्री पुरुष नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यात आमदार संजय सावकारे आणि रजनी सावकारे यांनी सुद्धा टिंबर मार्केट जवळील गाडगेबाबा हायस्कूलमध्ये जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. अतिउष्ण तापमानामुळे बरेचसे जण मतदान करण्यासाठी सरसावले नसल्याने आज दुपारी आमदार संजय सावकारे यांनी याची खंत व्यक्त करत मतदान कमी झालेले असून असे म्हणत जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे असे आवाहन त्यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून यावेळी केले आहे.
लोकशाहीची ही भारताची प्रक्रिया जी आहे ती सगळ्यांनी वोटिंग केलं पाहिजे. लोकशाही म्हणून आपला हक्क बजावला पाहिजे, मतदानाला बाहेर पडलं पाहिजे, आपलं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे. ज्याला कोणाला वोटिंग करायचं असेल आता त्याला केलं पाहिजे, परंतु लोकशाहीमध्ये आपला हक्क बजावताना योग्य उमेदवार त्याला आपण मतदान केलं पाहिजे. सगळ्यात आधी मतदानाला घराच्या बाहेर निघालं पाहिजे ही सगळ्यांना विनंती आहे. अजूनही वेळ गेली नाही आहे, सगळ्यांनी मतदान करावं. खूप कमी पर्सेंटेज वोटिंग झालेलं आहे, ते देशाच्या दृष्टीने ठीक नाही आहे. लोकांनी मतदानाला बाहेर करावं एवढी विनंती आहे.
त्याचबरोबर भुसावळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन चौधरी यांनी भुसावळ येथील जवाहर डेअरी जवळील नगरपालिका शाळा क्रमांक 5 मध्ये जाऊन आपल्या मतदानाचा हक्क यावेळीच बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती उज्ज्वला चौधरी, धीरज अनिल चौधरी, विशाल चौधरी, बबलू खान यांनीही उपस्थित राहून आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. मतदान हा संविधानाने नागरिकांना दिलेला खास अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून नागरिकांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजवावा असे त्यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून यावेळी म्हटले आहे.
मतदानाबद्दल.
मतदार प्रत्येक हा भारतीय नागरिकाचा संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि प्रत्येक माणसाने त्यांचा हा अधिकार बजवावा हेच मी प्रत्येक मतदाराला आवाहन करेल.
या लोकप्रतिनिधींसह अनेक पक्षातील कार्यकर्ते व नगरसेवकांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. यात वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या युवा पिढीने सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क आनंदाने बजावला. मतदान हे सर्वश्रेष्ठ दान असून याचा हक्क सर्वांनी बजवावा म्हणून वयोवृद्धांची सुद्धा गर्दी मतदान केंद्रावरती दिसत होती. यात सर्वाधिक महिलांचीच उपस्थिती ही अधिक होती. लहान चिमुरड्यांसह माता आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेल्या होत्या. यावेळी आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी भुसावळ शहरातील काही नागरिकांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया.
वॉर्निंग ऑफ आणि आज मतदानचा हक्क बजावलाय, काय वाटतं?
खूप छान वाटतंय आणि मतदान हा आपला एक मूलभूत हक्क आहे आणि तो प्रत्येक भारतीय नागरिकाने बजवायलाच पाहिजे. दुर्दैवाने भारतामध्ये एज्युकेटेड लोक आपल्या कामाच्या निमित्ताने किंवा व्यवसायाचं कारण काढून मतदानापासून दूर राहतात, जी अत्यंत चुकीची गोष्ट आहे. माझं मत असं आहे की प्रत्येक सुजाण भारतीय नागरिकाने ज्याला मतदानाचा हक्क आहे त्याने मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे, जेणेकरून आपल्यासाठी काम करणारं सरकार हे योग्य ते असावं ही त्याची स्वतःची जबाबदारी राहणार आहे.
तुम्ही या ठिकाणी मतदान केलेलं आहे, काय वाटतं?
आनंद ह्या गोष्टीचा आहे की आपला भारत देश असा आहे की आपल्याला आपल्या संविधानाने आपलं सरकार निवडण्याची आपल्याला पूर्ण जबाबदारी पण दिली आहे आणि एक आपल्या हातामध्ये आहे, आपण योग्य शासन निवडून देऊ शकतो, ही शक्ती आपल्यामध्ये आपल्या संविधानाने दिलेली आहे. आणि मी पण सर्वांना हे एकच सांगेल की प्रत्येकाने मतदान करा आणि आपलं जे हक्काचं आहे किंवा जे आपल्याला विकासाला तुम्ही मत द्या आणि एक चांगला भारत देशामध्ये चांगलं परिवर्तन हे आपणच जनताच करू शकते, लोकशाहीमध्येच हे घडू शकतं.
हक्क बजावला, काय सांगू इच्छिता आपण या नागरिकांना आपण?
आज आपल्या भुसावळ शहरामध्ये रावेर लोकसभेसाठी मतदान होत आहे. आज सकाळपासूनच मतदानाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. आपण प्रत्येकाने आपलं राष्ट्रीय धर्म समजून प्रत्येकाने मतदानाचा हक्क वाजवायलाच पाहिजे. आपलं एक मत हे देशाचं सरकार बदलवू शकतं आणि देशाचं सरकार घडवू शकतं, त्यामुळे प्रत्येकाने मतदान करायलाच हवं.
मतदान आज मतदानचा हक्क आपण या ठिकाणी बजावला, काय वाटतं आज?
एक चांगला हे विषय वाटतं की आज सकाळपासूनच बऱ्यापैकी आहे गर्दी, उत्स्फूर्तपणे लोक येताना दिसत आहे. एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीत आज पहिल्यांदा उत्स्फूर्तपणे दिसत आहे. पण अजूनही सर्व मतदारांना एक विनंती आहे की मतदानाचा हक्क हा जरूर बजवावा.
हक्क बजावला, काय वाटतं नागरिकांबद्दल, नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिक एकदम उत्साही आहेत. एकदम पारदर्शी सरकार, चांगलं कारभार करणाऱ्या सरकारला निवडून देण्यासाठी एकदम उत्सुक आहेत आणि आतापर्यंत जवळजवळ 35% मतदान हे झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत 60 ते 65% नक्कीच होईल, कारण अजून 4 तास बाकी आहेत.
पहली बार आपने यहाँ पे मतदान किया है.
आज मेरे को बहुत अच्छा लग रहा है सर. वोटिंग अपना पावर है, जिससे अपन अच्छे एक नेता चुन के अपने देश को आगे प्रगति प्रगति में बढ़ा सकते हैं, अपने देश की बहुत सी उन्नति ला सकते हैं.
आप जैसे लड़कों लोग को क्या कहना चाहते हैं जो अभी 18 साल की उम्र के हुए हैं?
हम मैं बोलना चाहूँगा कि हमें हमेशा वोट देना चाहिए. वोट हमारा एक ताकत है नए अच्छे नेता चुनने का, जिससे हमारे देश की जो प्रोग्रेस है वो अच्छी से हो.
नागरिकत्व तुला मिळालं, आज प्रथम वेळेस तू या ठिकाणी निवडणूकमध्ये आज मतदान बजावलेलं आहे, काय वाटतं तुला?
फर्स्ट टाइम वोट केलं आहे तर खूपच छान फील होत आहे, कारण की ह्या महाराष्ट्रात मी 18 वर्ष झाल्यानंतर फर्स्ट टाइम वोटिंग करते, तर मला खूप प्राऊड फील होत आहे की येणारा जो उमेदवार आहे तो आपल्या सगळ्यांचे इच्छा पूर्ण करेल, म्हणजे की प्रत्येकाला ज्याची जी गरज आहे तो ती भासवून म्हणजे पूर्ण करण्याचा प्रयत्न तो करेल. तर तोच असाच मतदार आपल्याला निवडून यावा अशीच विनंती.
त्यांचा हक्क बजावलेला आहे, नागरिकांना काय सांगू इच्छितात?
मी मतदानाचा हक्क मी तर बजावलाच आहे, पण मी प्रत्येक नागरिकांना हीच आवर्जून सांगेल की प्रत्येकाने आपल्या एरियामध्ये जाऊन मतदान करावं, हीच माझी अपेक्षा आहे.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोणत्याही प्रकारचा अनुचित गैरप्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून मतदानाच्या दिवशी सुद्धा शहरातील नाहटा चौफुलीजवळ कसून गाड्यांची तपासणी केली जात होती. यात प्रत्येक वाहनांना थांबवून चौकशी केली जात होती. एकंदरीतच संपूर्ण या मतदानावरती पोलिसांची करडी नजर या ठिकाणी दिसून येत होती. प्रत्येक बूथवरती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जातीने लक्ष देत होते.